नमस्कार. kolhapur, सांगलीसह पश्चिम महाराष्ट्र हा नेहमीच सहकारापासून ते विविध रचनात्मक कामासाठी आणि औद्योगिकरणापासून बँकिंग क्षेत्रासाठी आदर्श होत राहिलेला आहे. kolhapur, सांगली आणि कोल्हापुरातील विविध उपक्रमाचे अनुकरण हे महाराष्ट्राचं अवघ्या देशात नेहमीच झालेलं आहे आणि होत आलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर कोल्हापूरची मोठी परंपरा लोकराजा राजर्षी शाहूंच्यापासून सुरू आहे. हिरे माणके गोळा करण्याऐवजी धरणे बांधून आणि 100 वर्षापूर्वी जातीनिहाय हॉस्टेल काढण्यापासून, विद्यार्थी हॉस्टेल काढण्यापासून ते आरक्षण लागू करण्यापर्यंतची मोठी परंपरा ही वेगवेगळ्या संदर्भाने कोल्हापुरात नेहमीच वेगवेगळ्या पिढीत सुरू असते. आणि त्याचंच एक भाग म्हणून बँकिंग क्षेत्रासाठी गेली 25 वर्ष कार्यरत असलेली बँको प्रकाशन ही अविनाश शिंत्रे संपादित सहकारी बँका आणि पतसंस्थांना उपयुक्त असं हे बँको मासिक हे दरवर्षी दर महिन्याला निघत असतं आणि त्याची 25वी रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करून त्यांनी नुकतेच आता आपल्या बिंदू चौकातून महालक्ष्मी नगरातील आधुनिक अशा कार्यालयात पदार्पण केलेलं आहे. बँकिंगचे नवनवीन येणारे आव्हाने असतील, संगणकाकरणापासून ते नवीन नवीन जे आव्हाने येतात, केंद्र राज्य शासनाची जी GR येतात आणि बँकाचे बदलणारे व्याजदर, खाजगी बँकांचं मोठ्या प्रमाणात चाललेलं आक्रमण, या बाबतीत सहकार क्षेत्राने आणि सहकार बँकिंग आणि पतसंस्था विश्वाने कशा प्रकारे आव्हान त्याला मात करावी आणि येणारे अपडेट कसे कसे तत्काळ ग्राहकांना पोहोचवावेत, नवीन GRचा अभ्यास कसा करावा, या संदर्भात एक संदर्भ माहिती म्हणून हे बँकोने एक आपलं नाव पश्चिम महाराष्ट्रात नक्कीच निर्माण केलेलं आहे. आणि त्याचंच प्रतीक म्हणून हे 25व्या वर्षाचं हे संग्राह्य असा अंक या सर्वांसाठी आहे. त्याचे मुख्य संपादक अविनाश शिंत्रे गुंडाळे हे आहेत आणि दिग्गज महाराष्ट्रातील यांची लेखक या सर्व ह्याच्यामध्ये असतात. या सर्वांची नुसती लेखकांची यादी बघितली तरी यामध्ये आपल्याला दिसून येईल. विश्वास जयवंत ठाकूर, अभय मंडलिक, अनिल जोशी, ॲडव्होकेट महेश बावरा, मधुन प्रभुणे, गिरीश तोरपुळे, यांच्याबरोबरच ओमप्रकाश कोकाटे, विनायक गोविलकर, वंदना धर्माधिकारी, श्रीकांत वालखिंडी अशा दिग्गजांची यादी ह्या सर्व यांच्यामध्ये आणि त्यांचे संदर्भ मूल्ये आणि ग्रंथे ही नेहमीच आपल्याला मोलाची ठरेल. आणि त्याचबरोबर बँको डायरी ही दरवर्षी त्यांच्यातर्फे प्रकाशित केली जाते आणि त्याचबरोबरीने बँको पुरस्कार ही दरवर्षी दिले जातात. अगदी ते दीव दमण गुजरातपासून ते महाबळेश्वरपासून गोव्यापर्यंतच्या विविध ठिकाणी याचं वितरण आणि त्यानिमित्तानं 2 दिवस विविध विचाराचं विचारमंथन हे बँको परिवाराच्या वतीने केलं जातं. आणि म्हणूनच बँक रेफरल बुक एडिशन हे 25व्या वर्षानिमित्त शिंत्रे आणि अविज प्रकाशनाने केलेलं आहे. बँको म्हणूनच त्यांचं म्हणलेलं आहे, बँको संदर्भ ग्रंथ 25 वर्षाची पूर्तीचा संदर्भ ग्रंथ बँकोच्या वाटचालीतील एक अत्यंत महत्त्वाचा मैलाचा दगड असं म्हणून हे संदर्भ राहावं असं ही डायरी आणि हे पुस्तक प्रकाशन केलेलं आहे. आणखी नवनवीन मैलाचे दगड येतीलच असं म्हणत पुन्हा एकदा स्टार्टअप ही रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त यांनी घेतलेलं आहे. यासुद्धा बँको डायरीमध्ये गेल्या 25 वर्षातील अगदी मूलभूत ठरणारे आणि कायमस्वरूपी मार्गदर्शन ठरणारे असे लेख यांचं संकलन यामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबरीने दिग्गजांचे लेख आणि त्याची मांदियाळी यामध्ये आहेच. आणि बँकेत प्रवेश करणाऱ्या नवोदितांपासून ते बँकेत कार्यरत असणाऱ्या सर्वांसाठी बँकेच्या शाखा अधिकाऱ्यापासून संचालक मंडळापासून ते अगदी शिपायापर्यंत आणि पिग्मी एजंटापर्यंत आणि बॅक ऑफिसपासून ते फ्रंट ऑफिसपर्यंत कार्यरत करणाऱ्या सर्वांनीच कशाप्रकारे कार्यरत राहावं याचं अगदी सूक्ष्म मार्गदर्शन केलेलं आहे. थोडक्यात हा एक बँकेच्या आणि सहकार क्षेत्रातील बँकिंगसाठी भगवद्गीताचा संदर्भ ग्रंथच आहे. यामध्ये निवडणूक ज्या होतात सगळ्या ज्या वादग्रस्त आणि हे ठरत असतात त्या निवडणूक खर्चापासून त्याच्या सर्व निकष, ग्राहक पंचायत धोरण, ठेवी आणि ठेवीचे व्यवस्थापन, त्याचबरोबरीने कर्जदार आणि कर्जदाराची पुरवठा, सोन्या चांदीचे कर्ज घेताना घ्यायची काळजी, वसुली अधिकाऱ्यांची नियुक्ती, त्यांचे अधिकार अशा विविध संदर्भाने दिग्गज मान्यवरांचे लेख यामध्ये आहेत. आणि हा एक संदर्भ ग्रंथ आहे. आणि त्याचमुळेच कोल्हापूरपासून हे एक वैचारिक व्यासपीठ हे सहकार आणि बँकिंग क्षेत्राला बँको परिवाराने दिलेले आहे. बँकोचे वेगवेगळे अंक नेहमीच येत असतात आणि हा रौप्य महोत्सवी अंक आणि रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त काढलेल्या संदर्भ डायरी आणि ग्रंथासाठी आणि 25 वर्षातील सर्व लेखाच्या समन्वयाच्या ह्या डायरीच्या उपक्रमासाठी आमच्या ग्लोबल kolhapur आणि e city news परिवाराच्या वतीने शुभेच्छा. कॅमेरामन सागर ठाणेकरसह मी राजेंद्र मुखोटे यासाठी शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा आगामी काळात सुवर्ण महोत्सव असेल, अमृत महोत्सव असेल, शताब्दी उत्सव असेल, या सर्वांसाठी बँको परिवार आणि अविनाश शिंत्रे त्यांच्या टीमने असंच दैदिप्यमान काम करावं आणि सहकार बँकिंग क्षेत्राला जे सामान्य माणसाची नाळ आहे, सामान्य माणसाचा आत्मा आहे, सामान्य माणसाच्या आर्थिक उन्नतीचं केंद्र आहे, हे अधिकाधिक सक्षमतेने भविष्यात विकसित होण्यासाठी एक बॅक ऑफिस म्हणून आणि एक वैचारिक अधिष्ठान म्हणून कायमच कार्यरत राहावे अशा शब्दात मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.